येवला तालुक्यातील श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती असे त्रिगुणात्मक रूप असलेली जगदंबा मातेचा नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून मंदिरात नवरात्री उत्सवानिमित्त मंदिरापुढे रमेशगिरी महाराज, मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात येऊन महापूजा आरती करण्यात आली. घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेलाच सकाळपासूनच जगदंबा मातेच्या दर्शनाकरता भाविकांची गर्दी बघायला मिळाली. यावेळी मंत्री छगन भुजबळांनी देखील जगदंबा मातेचे दर्शन.
काय आपण मागतो? सगळ्यांना आनंदात ठेवा, सुखी ठेवा. जी काही संकट राज्यावरची, देशावरची आहे ती दूर करण्यासाठी जे आहे सगळ्यांना शक्ती द्या, युक्ती द्या, बुद्धी द्या. आणि विशेषतः येवला, नाशिक ही जी आहेत ही पवित्र स्थानं आहे आणि या ठिकाणी जे आहे काही चुकीच्या गोष्टी घडू नयेत यासाठी सगळ्यांना बुद्धी द्या. पावसाळ्यामुळे जे आहे अनेक ठिकाणी खूप आमच्या शेतकरी बांधवांना त्रास झालेला आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामधून सावरण्याची त्यांना शक्ती द्या. काही ना काही कारणामुळे आमचे काही गरीब बांधव जे आहेत आत्महत्या करताय, त्यापासून त्यांना प्रवृत्त करा, धीर द्या आणि असे काही दुःखद प्रसंग येणार नाहीत यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या, ही मागणी केली आहे.
साहेब, मगाशी एक प्रश्न राहून गेला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांची खरडपट्टी केली आहे. नेहमीच मतदारसंघामध्ये जनता दरबार घेतले जात नाही, तसेच कॅबिनेट बैठक आणि मतदारसंघ एवढीच रुटीन कामं केली जातात, मतदारसंघात कामं होत नाही असं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांना सांगितलं.
आता असं आहे ना की सगळ्याच पक्षामध्ये काही काही जे आहेत आमदार किंवा काही काही मंत्री त्या अशा रीतीने वागत असतील, पण या सगळ्यांसाठीच तो संदेश आहे असं मला वाटतं की त्यांनी आपापले मतदारसंघ सांभाळले पाहिजे, जिल्हा सांभाळला पाहिजे, इतर काही सामाजिक काम असेल ते सुद्धा सांभाळलं पाहिजे. आणि ते म्हणतात त्याप्रमाणे मंत्रालयाच्या पलीकडे जाऊन जे आहे सामान्य लोकांमध्ये जे आहे मिसळून त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे. हा संदेश जो आहे तो सगळ्यांसाठी आहे.